सामाजिक कल्याण एवं मानव संरक्षण संघ पश्चिम भारत अध्यक्ष अमोल माने, सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातील त्यांची टीम यांच्या वतीने गोरगरिबांची दिवाळी मोठ्या उत्साहात संपन्न करण्यात आली. यावेळी एम के न्यूजने केलेला वार्तालाप.
सामाजिक कल्याण एवं मानव संरक्षण संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय श्री राजेशजी कुंभारे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही गोरगरीब अ, समाजातील जे घटकातले लोक आहेत, वंचित लोकांसाठी आम्ही त्यांना एक दिवाळी पाडव्याला आमच्या मानव संरक्षण संघाच्या वतीनं आम्ही ड्रेस वाटपाचा कार्यक्रम करत असतो. दरवर्षी त्यांना या दिवाळी सणाचा आनंद घेता यावा म्हणून आम्ही ही कार्यक्रम राबवत असतो. आणि या कार्यक्रम राबवत असताना आमच्या सर्व माळशिरस तालुका टीम व अ, सोलापूर जिल्ह्याच्या वतीनं आम्ही परिश्रम घेत असतो. आणि आज आम्ही दिवाळी पाडव्याच्या निमित्त या गोरगरीब अ, यांना आम्ही आज कपडे वाटप करणार आहे.